आज भाऊबीज. दिवाळीत आजच्या दिवशी म्हणजे कार्तिक शुद्ध द्वितीयेला भावा बहिणींच्या नात्यातला गोडवाच जणू साजरा केला जातो. आज घरोघरी भाऊ बहिणींकडे जाऊन भेटतात. बहिणी त्यांना औक्षण करून गोडाधोडाचा स्वयंपाक करून खाऊ घालतात. भाऊ त्यांना ओवाळणी घालून प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करतात आणि सदैव बहिणींच्या पाठीशी उभं राहण्याची ग्वाही देतात. ऋग्वेदातल्या यम-यमी संवादाची आठवण जागवणारा आजचा यमद्वितीयेचा दिवस भाऊबीज म्हणून साजरा केला जातो. संस्कृतीची उभारणी आणि जोपासना केवळ भावनांवर होत नसून धर्मबुद्धी आणि मर्यादा हा संस्कृतीचा पाया आहे, याचं दर्शन या संवादातून घडतं. आयुष्याच्या धकाधकीत परस्परांमधलं बाल्य जपणारा आणि मूकपणे एकमेकांना समजून घेणारा एक अतूट भावबंध या निमित्तानं साजरा केला जातो. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी भाऊबीजेच्या सणाच्या निमित्तानं देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. बहीण भावाच्या प्रेमाचा हा सण सर्वांच्या जीवनात आनंद, सौहार्द आणि समृद्धी घेऊन येवो, असं शहा यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. जीएसटी दरकपात आणि स्वदेशी उत्पादनांना.